समाजात आजही स्त्रियांना दुय्यम प्रकारची वागणूक दिली जाते. मुलगी जन्माला येणं हे तिच्या आई वडिलांसाठी आजही अपमानास्पद ठरतंय. हुंड्यासाठी आजही लग्न मोडली जात आहेत, नाहीतर मुलींना जाळून मारलं जात आहे. समाजाचे रक्षक जेव्हा गुन्हेगारांना पाठीशी घालू लागतात तेव्हा गुन्ह्याला वाट मोकळी होते. या गुन्ह्याचा विरोध करण्यासाठी एक मुलगी आमरण उपोषणाला बसली होती. ती न्याय मागत होती. तिने आरोप केलाय की साखरपुड्यानंतर सासरच्यांनी 4 लाखांचा हुंडा मागितला, न दिल्यास लग्न मोडलं. पोलिसात तक्रार केली तर पोलिसांनी मुलाला संरक्षण दिल्याचा आरोप होतोय. या सगळ्यात पोलिसांनी कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिल्यानं आरोपींना पाठीशी घातल्याचा त्यांच्यावर आरोप सुद्धा होतोय. नेमकं प्रकरण आहे तरी काय आणि मुलीला न्याय मिळणार की उपोषण सुरूच राहणार, हा मोठा प्रश्न आहे. मुरबाडमध्ये हुंड्यासाठी तरुणीचा छळ, 4 लाखांसाठी साखरपुड्यानंतर मोडलं लग्न, लग्नापूर्वीच हुंड्याचं विघ्न, आरोपींना पोलिसांचा अभय. तरुणीची हुंडाबळी विरोधात आमरण उपोषणाचे हाक, कोण घेणार दखल, मिळणार का तरुणीला न्याय? दृश्यात दिसणारी ही आहे कविता दामोदर फरडे. कवितानं हुंडाबळी विरोधात आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं. तिच्यासोबत झालेल्या अन्यायाला तिने वाचा फोडली. तिने आरोप केलाय की पेशाने शिक्षक असलेल्या प्रवीण बाळकृष्ण हरडेनं तिची घोर फसवणूक केली, लग्नाची मागणी घातली, साखरपुडा केला आणि यानंतर सरड्यासारखा रंग बदलला. लग्नापूर्वी 4 लाख हुंडा मागितला. कविताने MA आणि D.Ed केलंय. हुंड्यासाठी तिचा आधीपासूनच नकार होता, तरीही आरोपीनं मागणी घातली. मात्र लग्नापूर्वीच आरोपीची नियत फिरली आणि त्याने हुंड्याची अव्वाच्या सव्वा मागणी केली. यानंतर लग्न मोडलं. ऐका कविताचे हे आरोप.
आम्हाला न्याय मिळावा यासाठी, मला न्याय मिळावा यासाठी मी आज इथे उपोषणाला बसले आहे. आणि फेगडे साहेब आणि त्यांचे ते रायटर आगिवले आहेत, त्यांनी जो हे अन्याय केला आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांना निलंबित करण्यात यावे यासाठी मी हा उपोषण करत आहे.
आरोपी मुलगा प्रवीण हा विरारमध्ये शाळेत शिक्षक आहे. या दोघांचा साखरपुडा थाटामाटात पार पडला होता. हजारोंच्या साक्षीनं दोघांनी एकमेकांना स्वीकारलं, देवदर्शनही केलं. 31 मार्च 2019 रोजी लग्नाची तारीख फिक्स झाली. नवरे मुलीचं कुटुंब लग्नाच्या तयारीला लागलं. मुलीच्या पित्यानं नगर इथे लग्नासाठी घोडा बुक केला. मंडप, बँडबाजा, डीजे स्पीकर, जेवण बनवण्यासाठी स्वयंपाकांना ॲडव्हान्स दिला. लग्नात लागणारं सोनंही खरेदी केलं. 10 दिवसानंतर नवऱ्या मुलाचा बाप बाळकृष्ण हरडेनं मुलीच्या वडील दामोदर फरडेला फोन केला. तुमच्या मुलीला नोकरी लावायची आहे असं सांगून बोलावून घेतलं. यानंतर भेट होता साखरपुड्यात वरपक्षाला मुलीकडच्यांनी नाराज केलंय. मुलाला सोन्याची चैन केली नाही आणि इतर व्यवस्थाही बरोबर झाली नाही असा आरोप करत मुलाला 4 लाख रोख रक्कम हुंडा आणि वऱ्हाडासाठी 3 लक्झरी बसेस देण्याची मागणी केली. या संदर्भात किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये कवितांना तक्रार केली असता किन्हवली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरुण फेगडेंचा रायटर कॉन्स्टेबल विलास आगवले असल्याचं समजलं. विलास आगवले हा मुलगा प्रवीण हरडेचा नातेवाईक निघाला. त्यामुळे पोलिसांनी तक्रार घेण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप होतोय. उलट पोलीसच कविताच्या वडिलांना खोट्या केसमध्ये अडकवण्याची धमकी देत असल्याचाही आरोप होतोय.
किन्हवली पोलिसांनी अन्याय केला आणि तक्रार घेण्यास टाळाटाळ केल्यानं अखेर कवितानं पोलीस निरीक्षक अरुण फेगडे आणि पोलीस कॉन्स्टेबल विलास आगिवले विरोधात कारवाईसाठी किन्हवली पोलीस स्टेशन समोर उपोषणाला सुरुवात केली. पत्रकारांनी यानंतर नवऱ्याला विचारणा केली तेव्हा तो काय म्हणाला ते ऐका. दबाव वाढल्यानं आणि प्रतिमा मलिन झाल्यानं अखेर उपविभागीय अधिकारी दिलीप सावंत यांना जाग आली. त्यांनी गुन्हा घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची कसून चौकशीचे आदेश दिले. 8 दिवसानंतर 6 जणांवर गुन्हा दाखल झालाय. आरोपींना अटक ही अटळ आहे. कवितानेही उपोषण मागे घेतलंय. मात्र मुरबाड आणि शहापूरमध्ये यापूर्वी हुंडाबळीच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. काही समोर आल्या तर काही प्रकरणात मुलींचा हकनाक बळी गेलाय. त्यामुळे मुरबाडकरांच्या, शहापूरकरांच्या मानगुटावर बसलेलं हुंड्याचं हे भूत आता कोण उतरवणार हाच मूळ प्रश्न आहे. Sunil Gharat, TV9 Marathi, Shahapur.